हां, दुकानाचं नाव काय आहे तुमच्या?
बिर्याणी, इडली, सांबार डोसा.
दुकानाचं नाव?
सक्षम.
Okay, okay. आणि तुमचं फर्स्ट आयटम काय आहे? बिर्याणी. आणि अजून दुसरा काय आहे? आणि किंमत किती आहे? Okay, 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 done. आता आपण जाणार आहोत नेक्स्ट स्टॉलवर. हां, हां, दुकानाचं नाव काय? आणि तुझं नाव? रुद्राक्ष. आणि काय काय बनवलं आहे तुम्ही? पुलावा आणि हा, खूपच सुंदर असा पुलावा बनवला आहे आणि सगळा विक्री झाला आहे. आणि त्याच्यानंतर एकदम जे स्वादिष्ट अशी काय वाटाणा काय केलं, हरभरा बनवला आहे. त्याच्यानंतर हे दीदी, तुझं नाव काय दीदी?
अंजली.
अंजली. काय बनवलं आहे तुला?
मटकी.
मटकी. सगळी मटकी याची संपत आली आहे. खूप सुंदर असा बनवला आहे. दीदी, तुझं नाव काय? अक्षता. शीला. तुनं काय बनवलं आहे? Okay, okay, okay. आम्ही आलोय इथे आनंदनगरीमध्ये आलोय आमच्या मित्रासोबत. हे आपले मित्र आणि आम्ही एक्सप्लोअर करत आहोत पूर्ण. तुझ्या दुकानाचं नाव काय? दुकानाचं नाव? महादेव समोसा सेंटर. तुझं नाव काय?
ओंकार.
ओमकार. ओमकारनी समोसे बनवले आहेत. सगळी सेल झाली. किती रुपयाचा झाला टोटल? ओके, ओके, 250 रुपयाचा झाला. खूप सुंदर बाळा. हां, त्याच्यानंतर नेक्स्ट दुकान आहे इजियाजी. तुझं दुकानाचं नाव काय आहे बाळा? जय सेवालाल जलसेवा. आणि तू पाणी विकत आहे. कितीला आहे बॉटल पाणी, ग्लास बॉटल? Okay, okay. आणि किती रुपयाचा झाला धंदा? किती रुपयाचा झाला? 50 रुपयाचा. हे बघा, त्यांना 10 रुपयाची बॉटल आणि 50 रुपयाचा धंदा झाला आहे. म्हणजे लगभग लगभग 4x profit झाला आहे त्याचा, 4x. हां, ए दीदी, तुझं नाव काय? राजेश्री. आणि काय बनवलं आहे तुनं? इडली आणि हे मटकी. ओके. दुकानाचं नाव काय? राजेश्री इडली सेंटर. किती रुपयाचा विकला तुझा अंदाजे? किती रुपयाचा झाला? 100 रुपये, 200 रुपये? Okay, okay. खूप सुंदर, खूप सुंदर. हां हां, नेक्स्ट दुकान आहे सुप्रिया पाणीपुरी आणि मंचुरियन पापड सेंटर. तुझं नाव काय? सुप्रिया भीमराव चव्हाण. ही त्याची आजी सोबत आलेली आहे आणि त्याचा भाऊ. त्यांनी बनवले आहेत पाणीपुरी, त्याच्यासोबत बनवले आहेत पापड. खूप चांगले दिसत आहे. आणि नंतर कचरे त्यांचा तिसरा जे होता मंचुरियन, ते संपलेले आहेत. किती रुपयाचा झाला बिझनेस? 300. ओके, ओके, 300 रुपयाचा झाला. आता दीदी, तुझं नाव काय? आराधना. तुझं काय बनवलं आहे तुम्ही?
यश.
इडली पोहे बनवले आहेत आणि मिसळपाव बनवला आहे लेकरांनी. या लेकरासाठी एकदा टाळ्या होऊ द्या. त्यांनी मिसळपाव बनवले आहेत. खूप खूप चांगला. शाळेचा लेकरांना पार्टिसिपेट करून बिझनेसचा नॉलेज देण्यासाठी शाळेचे अध्यक्ष इथं उपस्थित आहेत. त्यांनी आनंद घेतला आहे. तर आता आपण जाऊ पुढच्या नैतिक स्पेशल लाडू. नैतिक स्पेशल लाडू. काय बनवलं आहे बाळा तुनं? लाडू. घरचे बनवलेले एकदम स्वादिष्ट लाडू आहेत, ज्याच्यात की दुसरा काही मिसळलेला नाही आहे, राईट? आणि त्या बाळाने बनवला आहे. तुझं नाव काय? गौरी. तू काय आणली आहे? तर तुम्हाला दुकानात जाण्याची गरज नाही, त्यांनी सगळी दुकानच इथं आणली आहे. खूपच सुंदर दिदी, खूप सुंदर. हां, तुझं नाव काय? मुनीरभाई खिचडी. त्यांनी एक मुनीरभाईची खिचडी बनवली होती, त्याची खिचडी संपली आहे. त्याचा हाऊसफुल झाला आहे, म्हणजे लगभग लगभग 200 रुपयाचा प्रॉफिट झाला आहे त्याचा, राईट? बरोबर. आणि यांनी आणली होते पपई. पपई आणली होती. पपई होती 30 रुपयाची आणि त्यांनी त्याच्यावरून 150 रुपये बनवले. खूपच चांगला. टाळ्या. याच्यानंतर आपण जातो. तुझं नाव काय? शीला. काय बनवले होतं तुनं? हा, ओके, भजे बनवले होते. किती रुपयाचा झाला बिझनेस तुझा? किती रुपये रोगो? 100 रुपये. आणि बनवायला किती रुपये लागले होते? 30 रुपये मध्ये त्यांनी बनवला आणि 70 रुपये त्याचा प्रॉफिट झाला. खूपच चांगला, 700% प्रॉफिट. तुझं नाव काय आहे दीदी? हा?
उज्ज्वला.
उज्ज्वला. तुझं नाव? आणि तुम्ही काय बनवलाय?
घुगरी.
घुगरी. खूप स्वादिष्ट घुगरी बनवली आहे त्यांनी. उज्ज्वला स्पेशल सेलूचे मसाला चणे. खूप चांगला, खूप छान, खूप छान. तुझं नाव काय आहे दीदी? मोनिका. तुनं काय बनवले? किती विक्री किती झाली? ओके, म्हणजे 20 रुपये कमवले असेल. खूप चांगला, खूप चांगला. हां, याच्यानंतर हे बघा, हे खूप लहान लहान चिमुकले आहेत, यांनी वेगवेगळे बनवले आहेत पदार्थ. कोणी पाणीपुरी, कोणी समोसे, कोणी मुरकुल. एवढे लहान चिमुकले आहेत, त्यांना बिझनेसचा नॉलेज शिकवण्यासाठी शाळा हे आनंदनगरी घेत असते आणि त्यांनी खूप चांगल्याने राबवलं आहे. तुझं नाव काय आहे बाळा? यश. काय बनवलं आहे तू?
चहा.
चहा. अमृततुल्य चहा यांनी बनवला आहे. किती रुपयाला आहे काय? आणि किती विक्री झाली तुझी?
15 रुपये. Okay, okay. आता तुझा बिझनेस जास्त वाढेल सगळं संपल्यानंतर. तुझं नाव काय बाळा? हां, युवराज. आणि तुझे भजे विकले का नाही मग? किती विकले? किती रुपयाचे? 10 रुपयाचे. चांगलं, चांगलं, खूप चांगलं. गाईस, हे मुलं आहेत जे की याच शाळेतून शिकून बाहेर गेले आहेत आणि या आनंदनगरीचा आनंद घेण्यासाठी बाहेरून आले आहेत. प्रणव जलसेवाचे मालक पण इथं आले आहेत आणि आपल्या जे काही दिवसांनी तुम्हाला खूप चांगल्या रोलवर दिसतील, पदावर दिसतील असे पदाधिकारी पण आहेत प्रशांत भाऊ आपले. त्याच्यानंतर आपल्या गावाचे एक चांगले व्यक्तिमत्व असलेले रामभाऊ चव्हाण पण इथं आहेत. दीदी, तुनं काय बनवलं आहे? आप्पे. आणि किती रुपयाची विक्री झाली तुझी तरी अंदाज?